ते पुरुष मंडळी नव्वद टक्के आहेत, महिला फक्त दहा टक्के आहेत. देव मी जरूर रोज अर्धा तीस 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 मिनिटं ते कमीत कमी पूजा करतो, पंचवीस तीस मिनिटं जरूर देव आहे, असं माझं काही म्हणणं नाही. पण देव आमच्या आया बहिणीच्या डोळ्यात असतो, आया बहिणीच्या डोळ्यात असतो. आया बहिणीकडे सहसा घरचा कारभार दिला, पैशाची बचत होईल, वायफळ खर्च करत नाहीत महिला, बरोबर. वाळू किंवा जी शेती आहे, शेतकऱ्याला थोडं खताच्या म्हणजे आपल्या शेणखताच्या अर्ध्या पैशांनी दिलं त्याची शेती खूप चांगली पिकेल आणि पाणी उपलब्ध होईल, जेणेकरून कंधार शहर इकडे तिकडे सगळा प्रश्न, पोल्ट्री असेल जे काय असेल ते सगळं कसं त्याला मार्केट मिळेल, पिकलं पाहिजे आणि तो नगदी मिळाला पाहिजे, याच्या दृष्टीने प्रयत्न करायचे. खऱ्या अर्थानं इथला शेतकरी सुखी झाला पाहिजे. मी तर जातपात धर्म मानत नाही. मला सांगा, कोण्या शेटजीच्या घरी जमायचं, मोठ्या करोडपतीच्या घरी जमायचं, कोणाच्या श्रीमंताच्या घरी जमायचं, आपल्या हातात नसतं. त्याच्यामुळे एखाद्या माणसाला जातीच्या नावाखाली बोलणं आणि कमी लेखणं याच्या पक्षा मूर्खपणा दुसरा कुठलाच नाही. जातपात धर्मापंथ मानत नाही. आमचा धर्म माणूस की आमची जात माणूस, सगळ्याला घेऊन चालत असतो. मतदारसंघात सुद्धा सगळ्याला आम्ही घेऊन चालतो. विकासाची भूमिका सुद्धा आमची सगळ्या करता सगळ्याकरता समान असते आणि कुठल्याही परिस्थितीत माझ्या मतदारसंघातला चेहरा मोहरा बदलला पाहिजे. तर शहरातला तर हा विकास आपल्या माहिती करता सांगतो. म्हणजे आत्ताच आमच्या इंजिनियर साहेबांनी दिले, म्हणजे फार चांगले आहेत. बघा, आज आम्ही अडतीस कोटीचे उद्घाटन केले कंधारमध्ये. शहरातील उद्घाटन करायचे आहेत, आणखीन राहिलेत काम करायचे, टेंडर काढून सगळं व्हायचे, आणि तीस कोटी आहे. शंभर खाटाचं मी आणला हॉस्पिटल, ते सहासष्ट कोटी, ते होत नव्हते. त्यावेळेस मुख्यमंत्री काही सही करत नव्हते. आजी दादाकडे गेलो, दादाने मला ते घेऊन गेले, सही म्हणजे हे करा म्हणले, याचं काही खाजगी काम नाही म्हणले, लोकांचे जे प्रश्न आहेत ते दोन मिनिटात करून दिले. मतदारसंघातील एकूण कंधार शहरात याचं आत्तापर्यंत दोन पाच वर्षाचे एकशे पन्नास कोटीचे रस्ते आपण मंजूर केले आणि करतोय. एकूण मंजूर रस्ते कंधार तालुक्यात एकट्या दोनशे कोटीचे आहेत. एकूण मंजुरी मराठी कंधार शहरामध्ये नव्वद कोटीचे आहेत. सहासष्ट कोटीचं हॉस्पिटल आहे, एस डी ऑफिस बांधलं, दुसऱ्या पीडब्ल्यूडी क्वार्टर्स बांधले, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत. कंधार लोहा मतदारसंघात एकूण रस्ते साडेतीनशे कोटीचे व एकूण इमारती दीडशे कोटीचे, म्हणजे पाचशे कोटीचा निधी मी गेल्या पाच वर्षात आणलेला आहे. माझे दोन स्वप्न आहेत की इरिगेशन सिटी सिल्टिंग करून इकडला भाग इरिगेटेड करायचा आणि दोन हजार पाचशे कोटीचे सगळा मतदारसंघ हिरवागार झाला पाहिजे, हिरवागार झाला पाहिजे, तो पिकला पाहिजे, तो विकला पाहिजे आणि त्याला जे विकल्यानंतर जे पैसे लवकर मिळाले पाहिजे. आणि आमचा शेतकऱ्याचा शेतकरी शेतमजूर जो कष्ट करणारा आहे त्याचे घर संसार चांगले सुधारले पाहिजे, तर माझा मतदारसंघ पुढे गेला पाहिजे, याच्याकरता मी प्रयत्न करत राहील.
विकासाच्या कामा म्हणजे आता भरपूर बोलताय बोलण्यासारखं आहे, जास्त आपला वेळ घेणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या आणि नंतर दुसऱ्याच्या काही गोष्टी आहेत. एखादा मुलगा दलित असेल, तो जर त्या सॅट बॅट वगैरे परीक्षाहून परदेशात जात असेल, त्याला तीस चाळीस पन्नास टक्के स्कॉलरशिप मिळवून देण्याचा प्रयत्न मी करेल. कुठल्या मोठ्या लोकांकडून जाऊन त्यांना द्यायला हवे, कारण माझ्या मतदारसंघातला कुठल्याही समाजातला माणूस पुढे गेला पाहिजे, परदेशात गेला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, त्यांनी पण इकडे येऊन सेवा केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. विकासाच्या बाबतीत मी कधीच मागं पडणार नाही. जे जे काय करता येते ते नक्की करू. आणि कंधार कंधार तालुक्यात तुम्हाला माहीत आहे, एवढं भरपूर कामं केली, तुम्हाला सगळं सांगितलं शहरामध्ये. आणखी जे जे काय शिल्लक राहिले ते नक्की करू. पी एच सी आपण चार पाच मंजूर करून घेतल्या आल्या, पी एच सी पूर्ण केली. टू ट्वेंटी के व्हीचं आपण कापसीचं पुढं होतं ते पुढे कमीच होतं, ते टू ट्वेंटी के व्हीचं केलं आणि ते पण चार तेहतीस ते कोट के व्हीचे थर्टी थ्री के व्हीचे चार पाच मंजूर करून आलेले आहेत. त्या शेतकऱ्याचं जर हे नसेल तर मोटर मोटर चालत नाहीत, सिंचन थांबते, ह्याच्याकरता आपण सगळे प्रयत्न करू. शेती, शेतकरी, माणूस, माणुसकी, विकास, महिला सक्षमीकरण हे सगळे प्रश्न आणि उपेक्षित, शोषित, दलित, पदलित यांचा विकास कसा करता येईल याच्याकरता आम्ही आयुष्यभर विश्वराज शपथ घेऊन सांगून प्रयत्न करू आणि माझा मतदारसंघ कसा पुढे जाईल याचे काळजी घेऊ. आपण फार शांतपणे आमचं कार्यकर्ते फार चांगली फौज आहे, सगळे इमानदार आणि चांगले गोष्ट लोक आम्ही जवळ केलेले आहेत. शॉपिंग कॉम्प्लेक्स एवढं बांधलंय, राहिलेले बांधून काढू आणखी. हा, आणि ते पण सगळ्याला मिळालं पाहिजे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना. नाही तर माझ्या नातेवाईकालाच मला चार दुकानं, मीच दुकान लावतो नाही का? काय दिगंबरराव, अहो का सांगा का ते काय बोला की तुम्ही तर बोलले शेत मला दोन दिवसाखाली बनवा बनवून सेम्या काढा म्हणे, हिरो आणून देतो का हो, बरोबर आहे ना पत्रकार म्हणे, बरोबर आहे ना? विनोदाचा भाग सोडून द्या. काय काय शिल्लक काय मॅडम काय सांगायचं आहे, हे कॉम्प्लेक्सचं जे काय शिल्लक राहिलेलं आहे ते नक्कीच आपण करून देऊ, हे आपल्याला अभिवचन देतो. जे जे करता येईल विकासाच्या दृष्टीने ते नक्कीच शंभर टक्के करू. आणि प्रथमतः उपेक्षित.
तरी देणं लागतंय या उद्देशाने त्यांनी अख्खं आयुष्य आपलं समर्पण केलेलं आहे. त्याच पद्धतीने आत्ताही तुम्ही बघितलेलं आहे की आत्ताही तुम्ही ऐकलंय की विक्रमनी थोडक्यात सांगितलं की मटक्यावाल्याचे, दारूवाल्याचे, पोलीसवाल्याचे, तहसीलचे कुठलेच हप्ते न घेता काम करणारे आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब. मला परवाच एकाने गाडीत बसल्या बसल्या सांगितलं, ताई आपल्या आधीचेच आमदार नाही, त्याच्या आधीचे सुद्धा आमदार, अहो त्यांचा उद्देशच एक होता, म्हणले रोज उठून एक नारळ फोडायचं, काम हो की ना हो.
म्हणजे नारळ फोडणं आणि पाट्या लावणं काम हो की न हो, तशा पद्धतीचं आपण काम केलेलं नाही, तशा पद्धतीचं राजकारण आपण करत नाही आणि तशा पद्धतीचं काम श्यामसुंदर शिंदे साहेबांनी केलेलं नाही. पूर्ण मतदारसंघामध्ये कित्येक कामं मी जसं सांगितलं की पुलं, रस्ते, गोडाऊन्स, लाईटचे उपकेंद्र, वीजचे उपकेंद्र, तलाव आणि जो विष्णुपुरीचा प्रकल्पाचं पाईपलाईनचं जे एकशे साठ कोटीचं मंजूर करून आणलेलं. आणि आता याच्यामध्ये भरपूर काम आहेत. वाटलं तर तुम्हाला मी कॉपीज देते, कारण एवढे सांगत बसलं तर परत दहा मिनिटं जातात. पण असं कुठलंच गाव शिल्लक नाही की पहिले जिथं पाच दहा लाख रुपये निधी मिळत होता तिथं एक एक कोटी, दोन दोन कोटी, काही गावात तर चार कोटीपर्यंत निधी गेलेला आहे. आपल्या जवळचं एक उत्तम उदाहरण द्यायचं म्हणजे पानशेवडीला तुम्हाला माहिती आहे की पानशेवडीला मी जेव्हा गेले तेव्हा त्यांनी सांगितलं की असेच पेपर दाखवले आणि सांगितलं ताई शहात्तर साली ही पी एस सी मंजूर आहे पण आतापर्यंत कुणीच केलेली नाही. तर ती पी एस सी तेरा कोटी कर रुपये खर्चून आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी ती मंजूर करून आणली आणि तो दवाखाना पूर्ण झाला. त्याला बावन्न गावचे लोकांची अटॅचमेंट आहे, म्हणजे बावन्न गावं त्याला अटॅच आहेत. ते तो दवाखाना महिलांसाठी आहे, तर माता भगिनींची आजूबाजूच्या सगळ्या त्या त्यांची सोय तिथं झालेली आहे. जेव्हा मी तिथं पानशेवडीलाच परत गेले आणि तिथे एक माणूस मेलेला होता, मातीला गेले, मातीला गेल्यानंतर असं प्रेत आणलं आणि मध्येच ठेवलं. तर मी म्हणले इथं का ठेवलं, इथं म्हणजे आपण हे करणार आहोत का, हे माती इथं करणार आहोत का? ते म्हणे नाही ताई. मी म्हणलं का मग का ठेवलं, पाऊस येतोय लवकर आटोपायला पाहिजे. तर म्हणे नाही, पुढचा नाला वाहून गेल्याशिवाय आम्हाला तिकडे जाता येत नाही. म्हणजे स्मशानभूमी तिकडं, सगळी शेती तिकडं आणि गाव इकडं. तशा परिस्थितीत जे जे आम्हाला माहिती झालं, मला ते माहिती झालं. मग तिथं काय करावं लागते तर पूल कम बंधारा आणि आंधळा मागतो एक डोळा देव देतो दोन म्हणल्यासारखं दोन दोन पूल तिथं मंजूर करून आणले आणि दोन्ही पूलचं काम तिथं झालं. तेव्हा त्या स्मशानभूमीत जायला त्यांना सोपं झालं. असं जी जी कामं आम्हाला माहिती झाली ती ती कामं आम्ही ताबडतोब मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. आणि आत्ताही मी तुम्हाला सांगते की पुन्हा आम्ही आमदार झालो, होणार शंभर टक्के, त्याच्यात काही शंका नाही आहे. पुन्हा आम्ही आमदार झालो तर आम्हाला जो डोळ्यापुढे आलेला प्रश्न कंधारचा आहे तो म्हणजे कंधार शहराला तीन दिवसातून एकदा पाणी येतं. एवढी मोठी नदी असताना तीन दिवसातून एकदा पाणी येतं हे खूप ऐकल्यानंतर खूप वाईट वाटलं. नक्कीच ती पाण्याची योजना आपण आउट ऑफ वे जाऊन मंजूर करून आणू. दोनशे कोटी रुपयाची ती योजना आहे. नक्कीच ती आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब झाले तर ते किंवा मी जे कोणी होईल तर नक्की ती आपण मंजूर करून आणू आणि जेही कामं राहिलेत ती मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. आपलं कंधार शहर हे स्वच्छ सुंदर शहर करण्याच्या कल्पना करूया आणि स्वच्छालय स्वच्छालय वगैरे असंही मध्ये मध्ये कुठं कुठं आपल्याला जागा मिळेल त्याप्रमाणे बांधण्याचा प्रयत्न करू.
बरीच कामं अर्धवट राहिली, ती पण कामं करूयात आणि जी जी आमच्या कामं आम्हाला लक्षात येतील. पण आजपर्यंत तुम्हाला माहिती असेल की कुणीही फोन केला तर मी आणि शिंदे साहेब उचलतो आणि त्यांचे त्यांचे प्रश्न सोडवण्याचा, मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो. आत्ताच हाडोळीचे लोक इथं आले होते, शेती त्यांच्याच शेतकऱ्यांनी अडवलेली असते पण ऐकत नाहीत. तसं कित्येक गावात जाऊन मी त्यांचेही प्रश्न सोडवते. आत्ता त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब जा आणि तिथं ऑफिसर जातील, ते इथून गेले तिथं आणि ऑफिसर तिथं पोहोचलेले आहेत. त्याचप्रमाणे कित्येक गावामध्ये वाक्यासारख्या ठिकाणी असंच रस्ताच नाही शेताला जायला, सगळ्यांची शेती तिकडं, पण गावातली भांडणं, मग डोक्यावर ते पोतं नेणार, खताचं पोतं नेणार, औषध डोक्यावर नेणार, तिथून माल डोक्यावर आणतील, बैलगाडी सुद्धा जाऊ शकणार नाही असे रस्ते. पण सगळ्यांना वेळोवेळी मीटिंग घेऊन समजावून सांगितलं आणि तिथं सुद्धा पूल केला. जो पन्नास साठ वर्ष जे लोक मागे होते तशी कामं झालेली नव्हती, ती कामं आम्ही मार्गी लावली. तुमचं असंच सहकार्य असू द्या. एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही इथं आलात, मी तुमचे आभार मानते, ऐकून घेतलं आणि ह्याचप्रमाणे तुम्ही पाठिंबा देत राहा. त्याच पद्धतीने तुम्ही कामं करून घ्या. जेव्हा मी परत आता जास्त क्राऊड आहे म्हणून मी पुन्हा विनंती करते की ज्या गावात जे काम मंजूर झाले त्या लोकांचं काम आहे की ते चांगल्या पद्धतीनं करून घेणं, न अडवता किंवा चांगलं होतंय की नाही काम, रस्ता चांगला होतो की नाही, आपली जलजीवन मिशन योजना चांगली होते की नाही, ह्याच्यावर आपापल्या गावातल्या लोकांनी लक्ष ठेवायचे, कारण त्यांना त्या गावातल्या लोकांना त्याचा वापर होणार आहे, त्याचा उपयोग होणार आहे, अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि नक्कीच तुम्ही आम्हाला, तुम्ही आमच्या पाठीमागे राहाल, नुसतं पाठीमागे राहणार नाही तर तुम्ही सगळ्यांना सांगाल की बाबा ह्या लोकांनी अशी अशी कामं केलेली आहेत आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी, आणि आपल्याला प्रचंड मतांनी आतापर्यंत जेवढी लीड मिळाली नव्हती तेवढी लीड आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांना मागच्या वेळेस मिळाली होती, त्याचीही तुम्ही रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून द्याल अशी अपेक्षा करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोटी रुपयाचं उद्घाटन म्हणजे सात कोटी रुपयाचे मार्केट कमिटी सारख्या ठिकाणी रस्ते, जे म्हणत होते मार्केट कमिटीचे लोक की ताई आमच्याकडं अहो नाल्या उपसायला सुद्धा कुणी येत नव्हतं, तर इथं एवढे चांगले रस्ते झाले आणि एकच रस्ता राहिला शिल्लक, त्याच्यासाठी परत दोन कोटी रुपये टाकले. म्हणजे जो शब्द आपण देतो ते आम्ही पाळतो आणि त्या त्याप्रमाणे कामं करतो. नाही तर इथं किती लोक राहतात, दोन कोटीचा रस्ता कशाला, ह्या पद्धतीचं काम आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब आम्ही आमचं नाही आहे. त्याचबरोबर जी कामं उद्घाटन राहिली आहेत, म्हणजे ज्याचं लोकार्पण सोहळा राहिला आहे ते शंभर खाटांचं हॉस्पिटल, सदुसष्ट कोटी रुपयांचा दवाखाना आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की एस डी एम ऑफिस झालेलं आहे, पी डब्ल्यू डीचे क्वार्टर्स झालेले आहेत आणि पूर्ण शेतकऱ्यांसाठी पूर्ण मतदारसंघामध्ये बारा गोडाऊन्स बांधकाम झालेलं आहे, जे तीन तीन कोटीचे गोडाऊन्स आहेत. अतिशय सुंदर असे गोडाऊन झालेले आहेत, त्याचेही उद्घाटन राहिलेले आहेत. आज केलं का केलं नाही बरं उद्घाटन इथलं?
पुढच्या टप्प्यात म्हणे करून टाकायला पाहिजे होतं. पण म्हणजे सांगायचा उद्देश की इतके गोडाऊन्स, एवढी काम आहेत, एवढी काम आहेत की त्याची उद्घाटन सुद्धा करणं होत नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला माहित आहे सध्या लाईटचा प्रश्न आपल्या मतदारसंघातच नाही तर महाराष्ट्रात सगळीकडेच आहे, जिल्ह्यामध्ये जास्त आहे. तर तो होऊ नये म्हणून दूरदृष्टी असणारे आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब यांनी चार उपकेंद्र मंजूर करून आणले आणि त्याच्यातले दोन उपकेंद्राचे काम झालेले आहेत आणि बाकीचे दोन चालू आहेत. दोन हजार कोटीचे चोवीस तलाव त्यांनी मंजूर करून आणले. पण काय असतं माहितीये का, आता तुम्हाला पुरावा म्हणलं तर माझ्याकडे पुरावा आहे. एखाद्याने काम आणलं त्याचं नाव होऊ नये म्हणून लगेच दुसरं कोणीतरी जाते आणि ह्याच्याबद्दल अर्ज करते की ह्या तलावाची गरज नाही. मला सांगा, कित्येक ठिकाणी आता युट्यूबवाले फिरतायत, उलट ते सांगतायत की शिंदे साहेबांनी मंजूर करून आणले, हे जर तलाव केला तर आम्ही आयुष्यभर त्यांना मतदान करू. पण काही नेत्यांना यांचं नाव होऊ नये म्हणून त्यांनी मस्तपैकी एक अर्ज ज्यांचं चालतंय सरकारमध्ये, म्हणजे ज्यांचं चालतंय नाही सरकार ज्यांचं चालू आहे त्याच्यामध्ये दिल्या जात आहे की ह्याच्या ऐवजी तुम्ही दुसरं काही केलं तर चालतंय, इथं तलावाची गरज नाही. त्याचबरोबर दुःख याचं वाटतंय की पूर्ण नांदेड जिल्ह्याला पाण्याचा एवढा त्रास होता की प्रत्येक जण फोन करायचं, ताई पाणी सोडायला सांगा हो पिकं वाळायलेत, साहेब पाणी सोडायला सांगा हो पिकं वाळायलेत. प्रत्येक जण, आम्ही रोज, मी मला माझ्याकडे आले की मी इंजिनियरला फोन करणार, साहेबांकडे दुसरं कोणी केलं की इंजिनियरला फोन करणार, सतत करून करून अरे म्हणलं असं कसं होतंय की ते म्हणतायत पाणी सोडलं आणि पाणी पोहोचलं नाही. मग आम्ही इंजिनियरला फोन केला, मी इंजिनियरला फोन केला, म्हणलं असं कसं होतंय हो तुम्ही पाणी सोडलं आणि चार चार दिवस त्या शेवटपर्यंत पाणी जात नाही, असं होऊ शकत नाही. ते म्हणे ताई तुम्हाला सांगू का काय झालं, तर म्हणे दोन पंप खराब झाले, परत दोन पंप खराब झाले, असे करत बारा पंपापैकी नऊ पंप खराब झाले विष्णुपुरीचे, विष्णुपुरीच्या धरणाचे. तर म्हणे बारा पंप जे पस्तीस वर्षापूर्वी केलेलं, त्याच्यानंतर दहा वर्षानंतर ते रिपेअर व्हायला पाहिजे होतं, पण पस्तीस वर्ष नांदेड जिल्ह्यातल्या कुठल्याही आमदारांनी त्याची दखल घेतली नाही. पण आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी तिथं अधिवेशनामध्ये तो प्रश्न मांडला आणि एकशे साठ कोटी रुपये मंजूर केले. पण लगेच दुसऱ्याच्या पोटात दुखायला लागलं, त्यांनी लगेच अर्ज केला. अर्ज आहे हा पत्रकार बंधूंनो, तुम्हाला दाखवते मी, माझ्या मोबाईलवर आहे. लगेच दिला त्यांनी की ह्याची गरज नाही.
नाल्यांचं बांधकाम केलेलं आहे, कुठं सुशोभीकरणाचं काम केलं आहे, संकुलाचं काम केलं आहे, व्यापारी संकुलाचं काम केलं आहे आणि हायवेंचं वगैरे काम केलेलं आहे.
मला वाईट वाटते की या सगळ्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना सांगावं लागतात, सगळ्यांना माहीत असायला पाहिजे, ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत आहे. पण मला वाईट ह्याच्याच वाटते, मला वाईट ह्याच वाटते की आपल्या मतदारसंघात टीकेचं राजकारण चालते. टीका का केली तर लोक तुम्हाला विचारतील त्यांनी काय केलं. जर पन्नास वर्ष, माझा तुम्हाला प्रश्न आहे, जर पन्नास वर्ष काहीच कामं झालं नाही तर पाच वर्षात सगळे कामं होऊन जातील का? असं शक्य आहे का? पन्नास वर्षात जर कोणतेच काम केले नाही, पाच वर्षात सगळे कामं होतील का? हे शक्य आहे का? जर पन्नास वर्षाचं पंच्याहत्तर वर्षाचं काम भरून काढायचे असतील त्याला पाच पंचवीस वर्ष, दहा वीस वर्ष, दहा पंधरा वर्ष तरी कमीत कमी लागतील. कारण एवढे कामं उरलेले आहेत, एवढे कामं राहिलेले आहेत आणि हे राहिलेले कामं आमदार श्यामसुंदर शिंदे इथं आज करत आहेत. आपली जर इथले जर ह्याच्या आधीचे आमदार जे एवढी टीका करतात, खडखडून टीका करतात, यांची जर यांची जर टीका आपल्याला मनात घ्यायची असती तर त्यांनी स्वतःहून ह्याच्यातले कोणतेच काम आधी केले का नाही? आणि हे सगळ्यांना तुमच्या डोळ्यासमोरचे काम आहेत, मी कोणते दूरचे काम सांगत नाहीत. जे साहेबांनी उस्माननगरला केलेत, पानशेवडीला केलेत, भरपूर हायद्याला केलेत, चिखलीला केलेत, काटकळंब्याला केलेत, भरपूर गावांमध्ये केलेत. मी त्या कामांबद्दल तर त्याचा विषय अजून काढलेलाच नाही. मी विषय फक्त कंधार शहराचाच काढतोय आज, कारण उद्घाटन फक्त कंधार शहरातल्या कामांचं आहे. कंधारमध्ये तर एवढे कामं दिलेलेच आहेत, पण कंधार तालुक्यातल्या प्रत्येक गावात आणि बऱ्याच गावात भरपूर निधी देऊन विकास कामं आज इथं झालेले आहेत. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार केला पाहिजे की असा व्यक्ती आपल्याला परत भेटेल का, जो खरोखर लोकांचं कल्याण करतो, जो खरोखर समाजाचं कल्याण करतो आणि ज्याला कल्याण करण्यातच आनंद आहे, त्याला दुसरं काही नको. त्याला ऑटोवाल्यांचे हप्ते नको, त्याला त्याचे हप्ते नको, दारूवाल्याचे नको. बऱ्याचशा जे गोष्टी ज्या गोष्टी घडत आल्यात त्या गोष्टींच्या त्यांच्या आहारी जायची बिलकुल इच्छा नाही, इच्छा नाही. असा आमदार आपल्याला लाभलाय, मला लाभलाय, ह्याच्याबद्दल मी फार आनंदी आहे. ते आता माझे वडील आहेत हा वेगळा विषय आहे, पण कोणी पण असता तर माझ्या मतदारसंघासाठी मी हेच म्हणलो असतो की या पद्धतीचा आमदार मला पाहिजे जो विकास कामं करतो आणि त्याचाही खूप हा हाहाकार करत नाही, त्याचा खूप आवाज काढत नाही. असा काम करणारा व्यक्ती आपल्याला लाभला हे खरंच आपलं भाग्य आहे. राहिला विषय जे माझ्या मित्रांनी आता काढला होता की मैदानात जे नवीन पैलवान आलेत, अरे ते पैलवानच नाहीत, मैदानात उतरले असतील, मैदानात आले असतील, पण पैलवान तर नक्कीच नाही. मला टीका करायची इच्छा नव्हती आणि मी टीका करण्यासाठी हे भाषण किंवा टीका करण्यासाठी इथं आलो नाही, पण जर टीका नाही केली तर ते आपल्याबद्दल काही पण बोलत जातात, बोलतच जातात, बोलतच जातात. आणि हे योग्य आहे का? हे बरोबर आहे का? जर आपण शांत राहिलो तर ते आपल्यावर चढतात. त्याच्यामुळं मला आज असं बोलावं लागत आहे.
हो, ते पैलवानच नाहीत. आता कोणी म्हणतात बिमार झालेत, कुठेतरी गेलेत, मला माहित नाही. जर खरोखर बिमार असेल तर त्यांना देवाची कृपा असून त्यांची तब्येत बरोबर व्हायला पाहिजे. पण बिमार जर नसतील, काही सांगता येत नाही, ते पण नाटक करत असतील. जेव्हा काही वेळ येते, लोकांना मदत करण्याची वेळ येते, तेव्हाच ते गुल होतात. त्यांचा गुल होण्याचा खूप एक छान प्रकार आहे. गुल काही झालं तर गुल. कुठे गेले? पुण्याला गेले. कसं ते जातात पुण्याला? कोणताही महत्वाचा काही विषय आला तर पुण्याला जातात. आणि जेव्हा सोयी सोयीचं असते, जेव्हा सोयी अनुसार चालायचं असते, तेव्हा ते नांदेडमध्ये टपकतात, लोहा कंधारमध्ये टपकतात. कसं तुम्ही लोह्यामध्ये टपकता, कसं कंधारमध्ये जेव्हा पाहिजे तेव्हा टपकता, आणि जेव्हा वेळ अवघड होते तेव्हा तुम्ही गायब होऊन जाता. हा का आहे, का चालू आहे, ह्याचं आम्हाला पण उत्तर द्या. तुम्ही टीका एवढ्या जोरजोराची करता, एवढे वीस पंचवीस वर्ष तुम्ही कुठे होतात? एवढ्या वर्ष तुम्ही कुठे होतात? शिंदे साहेबांचं काम, जरी ते मतदारसंघात, जरी ते नांदेडला राहायला नसले तरी चाळीस वर्षापेक्षा जास्तपासून त्यांचं काम इथं चालू आहे. चाळीस वर्षापासून ते लोकांचं मदत करत आलेत, समाजातल्या समाजाची मदत करत आलेत, समाजसेवा करत आलेत. तुम्ही कुठं होता मागचे चाळीस वर्ष किंवा मागचे पंचवीस वर्ष तुम्ही कुठं होतात? तुम्हाला पुण्याच्या लोकांनी नाकारलं, एकदा नाही तर बरेच वेळ नाकारलं, म्हणून तुम्ही आज इथं आले आहे. हे सत्य आहे, हे सत्य आहे. तिथल्या लोकांनी तुम्हाला नाकारल्यामुळं तुम्ही आज इथं येता. तुम्हाला वाटतं इथली जनता भोळी आहे, इथल्या जनतेला कळत नाही. हे सत्य आहे का? इथल्या जनतेला कळत नाही, आपल्याला कळत नाही, आपल्या तर तेवढं भोळं समजतात. हे सत्य आहे का? बिलकुल नाही. इथली जनता पण चाणाक्ष आहे, इथल्या जनतेला पण सगळं समजते. ये जनता है सब कुछ जानती है, ये जनता है सब कुछ जानती है. तिकडल्या लोकांनी तुम्हाला नाकारलंय, इथल्या लोकांनी पण तुम्हाला नाकारलंय. आणि इथले लोक तुम्हाला पुढे बोलवायचं कार्यक्रमाला, काहीतरी करायचं, कुठं दोन पैसे खर्च करायचे, आणि इथली जनता भोळी असल्यामुळं या जनतेला आपल्याला बनवता येते. पण हे सत्य नाही. कंधारवासियांनो, हे सत्य आहे का? हे सत्य आहे का? बिलकुल नाही. कंधारवासियांना पण माहिती आहे की आपल्याला इथं काय पाहिजे. त्यांनी पण विकासाची ही नदी पाहिलेली आहे. त्यांना माहिती आहे की आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि आपल्याला ह्या पुढं कोणत्या प्रकारचा माणूस पाहिजे, का असं पाहिजे. आता मी तिथं उद्घाटनाच्या इथं एक उदाहरण देतो. आता मी तिथं उदाहरण उद्घाटनाच्या इथं गेलो होतो, तर तिथले व्यापारी दोन आले आणि म्हणाले, मला आभार व्यक्त करायचा आहे साहेब, तुम्ही या रस्ता केलाय, मला खरंच तुमचा आभार व्यक्त करायचा आहे, मनापासून मला तुमचा आभार व्यक्त करायचा आहे. एवढे लोक आपल्याला येऊन म्हणतात, येऊन बोलतात, म्हणजे खरंच काहीतरी त्यांच्या जीवनात फरक पडलाय. ते म्हणाले पहिले फक्त किचड होती, फक्त किचड होती, फक्त घाण होती, पण त्या घाणीचं आणि किचडचं आता एक सीसी रस्ता झालाय. काय काय जणांचे प्लॉट होते, प्लॉटला किंमत नव्हत्या, कारण त्या फक्त किंमतीचा विषय नाही, त्या प्लॉटला काही व्हॅल्यू, व्हॅल्यू म्हणजे त्या प्लॉटला काही हेच नव्हतं, उपयोगच नव्हता, कारण रस्तेच नव्हते, त्यांना राहायला त्रास व्हायचा.